दिवस रात्र एक करून माझ्या गरजूवंत ज्या भगिनी आहेत त्यांना ती शासनाची योजना त्यांच्यापर्यंत उपलब्ध करून देण्याकरता तुम्ही जी मेहनत घेतली याकरता सर्वप्रथम मी आपल्याला धन्यवाद देतो आणि उपस्थित सर्वच माझ्या भगिनींना विनंती करतो की एकदा टाळ्यांच्या गजरात या सगळ्यांचं त्या ठिकाणी आभार व्यक्त केले पाहिजे. आमच्या भारतीय जनता पार्टीचे सर्वांच्याच म्हणजे ज्याला आपण गळ्यातला ताबीज ज्याला म्हणतो, भारतीय जनता पार्टीचे या महाराष्ट्राचे मंत्री नामदार रवींद्र चव्हाण साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्त संपूर्ण अंबरनाथमध्ये वेगवेगळ्या विभागांमध्ये कुठे छोट्या खानी कुठे मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी कार्यक्रम होत आहेत. प्रामुख्याने हे सर्व जे कार्यक्रम होत आहेत हे सर्व कार्यक्रम हे लोक उपयोगी, हे लोक कल्याणाच्या दृष्टिकोनानेच होत आहेत. हे ही भारतीय जनता पार्टीची आमची शिकवण. आपल्या पहिले ह्या आमच्या अनिता भोईर मॅडमनी, आमच्या रुपाली ताईंनी खरं तर एवढं काही सांगितलंय की याच्या पुढं मी काही बोललो तर मला तो प्रश्न पडलाय, परंतु त्यात मी आणखीन एक भर पाडतो. आपण सर्व असं समजतो की अंबरनाथ हे आपलं परिवार आहे. आमच्या ह्या परिवारामध्ये, ह्या अंबरनाथच्या विकासामध्ये मोठ्या प्रमाणावर आमच्या कामगारांनी मेहनत केली तेव्हा हे शहर घडलं. मोठ्या प्रमाणावर ह्या शहराची स्वच्छता राखण्याचं काम हे माझ्या सफाई कर्मचारी महिलांनी केलं. जे आपल्या भोईर ताईंनी जे सांगितलं की लहान लहान बालकांना त्या ठिकाणी सांभाळण्याचं काम ह्या माझ्या भगिनींनी केलं. इकडे ह्या ठिकाणी परिचारिका नर्सेस पण ह्या ठिकाणी उपस्थित आहेत. त्या छाया हॉस्पिटलमध्ये एका काळी तर बिलकुलच म्हणजे अभाव होता त्या ठिकाणी कोणत्या सुखसुविधाचा, परंतु अशा वेळेस पण त्यांनी त्या ठिकाणी तिकडच्या आलेल्या रुग्णांची त्या ठिकाणी सेवा केली. म्हणजे आपण असं समजतो की आपल्या परिवारामध्ये, अंबरनाथच्या ह्या परिवारामध्ये या ठिकाणी उपस्थित माझ्या भगिनींनी ह्या शहराची त्या ठिकाणी सेवा केली आणि ज्यांनी सेवा केली त्याचं त्या ठिकाणी खरंच कौतुक झालंच पाहिजे. त्या अनुषंगाने आज या कार्यक्रमाचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलं. खरं तर ज्या परिवाराचा विषय येतो एका परिवारामध्ये जेव्हापर्यंत त्या घरातली स्त्री खुश असते त्यापर्यंत ते परिवार देखील खुश असतं. म्हणून प्रामुख्याने आम्ही आमच्या ज्या घरातल्या आया आहेत, बहिणी आहेत, त्यांना खुश ठेवायचा प्रयत्न करतो. त्याच विचाराने हा आज कार्यक्रम या ठिकाणी होतोय. खरं तर लाडकी बहीण योजनेचा मी या जिल्ह्याचा एकमेव अशासकीय सदस्य म्हणून त्या ठिकाणी काम देखील केलंय. त्यामध्ये असे अवघड त्याच्यात फॉर्म आहेत, कोणाचा फोटो आहे तर कोणाचा नाही. अलीकडच्या काळात तर आपण पाहिलं कोणी तर पुरुषांनी पण ते फॉर्म भरलेत ऑनलाईन असल्यामुळं. परंतु ते विशेष बघा, तुमच्या माध्यमातून जे फॉर्म भरले त्यात एकही फॉर्ममध्ये चुक्या नव्हत्या, म्हणजे तुम्ही एवढ्या योग्य पद्धतीने ते फॉर्म भरले होते. मी खरं आज या ठिकाणी एक तुमचा भाऊ म्हणून, एक पुरुष म्हणून या कार्यक्रमाला हायजॅक करायच्या दृष्टिकोनाने नाही आलो. कारण हा महिलांचा कार्यक्रम आहे, महिलांनी त्या कार्यक्रमाला या ठिकाणी पुढे घेऊन जायचं आहे. आपण रुपाली ताई असतील, आमच्या भोईरता अनिता भोईरताई असतील, आमच्या सुनीता ताई असतील, आमच्या शर्मा मॅडम असतील, आमच्या गुंजाळताई असतील, या ठिकाणी आमच्या रीनाताई असतील, शहा मॅडम असतील, पुढे असताना सुनीताताई असतील, परत त्यानंतर हे सर्वच म्हणजे या कार्यक्रमामध्ये ज्यांनी मेहनत घेतली, मी खरं त्या ठिकाणी एक अंबरनाथकर म्हणून मी आपला या त्या ठिकाणी ऋणी आहे, आपला धन्यवाद व्यक्त करतो. की आपण पाहू शकतात, वाढदिवस बोललो तर लोक काय करतात, मोठमोठे बॅनर लावतात एखाद्या लीडरचे, त्या नेत्याकडे जाऊन ते फोटो दाखवतात की बघा साहेब आम्ही तुमच्या बर्थडेसाठी असं काहीतरी केलं, इकडं बॅनर तिकडं बॅनर लावले. त्या ठिकाणी कुठेतरी कार्यकर्त्यांना घेऊन जाऊन दारूची पार्टी होते, चिकनची पार्टी होते. परंतु हे भारतीय जनता पार्टीचे संस्कार आहेत, ज्यांनी या देशाकरता या शहराकरता काही केलंय त्याचा आज या ठिकाणी आभार व्यक्त केले जातात. मी खरं आपल्याला पुन्हा एकदा धन्यवाद देतो आणि निश्चित या ठिकाणी आपल्याला मी आश्वस्त करतो की जेव्हा जेव्हा तुम्हाला या भावाची गरज पडेल, हा अभिजित करंजुले तुमच्याकरता 24 तास त्या ठिकाणी उपलब्ध राहील. तसेच या कार्यक्रमाला जास्त अजून न लांबवता मी कार्यक्रमाची सुरुवात या आयोजकांना विनंती करतो की कार्यक्रमाला सुरुवात करा. माझ्या भगिनींना घरी पण भरपूर कामं असतात. आपण त्या ठिकाणी राजकारणात स्वतःला वाहून घेतलं आपण.